नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जनरल नॉलेज या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, भारतीय दंड संहिता I P C कधी लागू झाली? ऑप्शन आहे ए अठराशे पन्नास, बी अठराशे साठ, सी अठराशे बहात्तर, डी अठराशे पंच्याऐंशी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठराशे साठ. भारतीय दंड संहिता I P C अठराशे साठमध्ये लागू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, पृथ्वीराज रासो हे ग्रंथकार कोण होते? ऑप्शन आहे ए अमीर खुसरो, बी चंदबरदाई, सी सूरदास, डी तुलसीदास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चंदबरदाई. पृथ्वीराज रासो हे ग्रंथकार चंदबरदाई होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांच्या आरमार प्रमुखाला कोणत्या नावाने ओळखले जात असे? ऑप्शन आहे ए सेनापती, बी सरदार, सी सरखेल, डी सुभेदार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सरखेल. शिवाजी महाराजांच्या आरमार प्रमुखाला सरखेल या नावाने ओळखले जात असे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, भारताची पहिली महिला राज्यपाल कोण होती? ऑप्शन आहे ए सुचेता कृपलानी, बी सरोजिनी नायडू, सी प्रतिभा पाटील, डी इंदिरा गांधी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सरोजिनी नायडू. भारताची पहिली महिला राज्यपाल सरोजिनी नायडू या होत्या. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, आर्थिक नियोजन ही संकल्पना भारतात कोणी आणली? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी जवाहरलाल नेहरू, सी दादाभाई नौरोजी, डी एम विश्वेश्वरय्या. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एम विश्वेश्वरय्या. आर्थिक नियोजन ही संकल्पना भारतात एम विश्वेश्वरय्या यांनी आणली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा, वेदांचा अभ्यास करणारा शेवटचा राजा म्हणून कोण ओळखला जातो? ऑप्शन आहे ए पुष्यमित्र शुंग, बी अशोक, सी समुद्रगुप्त, डी हर्षवर्धन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी हर्षवर्धन. वेदांचा अभ्यास करणारा शेवटचा राजा म्हणून हर्षवर्धन ओळखला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन आहे ए मार्ले मिंटो सुधारणा, बी मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा, सी कॅबिनेट मिशन योजना, डी क्रिप्स मिशन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मॉर्ले मिंटो सुधारणा. इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊला मार्ले मिंटो सुधारणा या नावाने ओळखले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक आठ. भारताचा हत्ती महाप्रकल्प प्रोजेक्ट एलिफंट कधी सुरू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ब्याऐंशी, बी एकोणीसशे शहाऐंशी, सी एकोणीसशे ब्याण्णव, डी एकोणीसशे पंच्याण्णव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे ब्याण्णव. भारताचा हत्ती महाप्रकल्प प्रोजेक्ट एलिफंट एकोणीसशे ब्याण्णव साली सुरू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला? ऑप्शन आहे ए तारापूर महाराष्ट्र, बी रावतभाटा राजस्थान, सी नरौरा उत्तर प्रदेश, डी काकरापार गुजरात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तारापूर महाराष्ट्र. भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर महाराष्ट्र इथे उभारण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. वंदे मातरम गीत सर्वप्रथम कोणत्या ग्रंथातून घेतले आहे? ऑप्शन आहे ए गीतांजली, बी आनंदमठ, सी दुर्गेश नंदिनी, डी देवदास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आनंदमठ. वंदे मातरम गीत हे सर्वप्रथम आनंदमठ या ग्रंथातून घेतले आहे. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा.
भारताच्या संविधानातील प्रस्तावनेत सेक्युलर, धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या दुरुस्तीने घातला? ऑप्शन आहे ए चोवीसवी दुरुस्ती, बी बेचाळीसवी दुरुस्ती, सी चौवेचाळीसवी दुरुस्ती, डी त्र्याहत्तरवी दुरुस्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बेचाळीसवी दुरुस्ती. भारताच्या संविधानातील प्रस्तावनेत सेक्युलर, धर्मनिरपेक्ष हा शब्द बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने घातला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. भारतीय पुनरुत्थानाचा जनक म्हणून कोण ओळखले जातात? ऑप्शन आहे ए दादाभाई नौरोजी, बी राजा राममोहन राय, सी स्वामी विवेकानंद, डी ईश्वरचंद्र विद्यासागर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राजा राममोहन राय. भारतीय पुनरुत्थानाचा जनक राजा राममोहन राय यांना ओळखले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. नोबेल पुरस्कार मिळवणारा पहिला भारतीय कोण? खाली ऑप्शन दिलेले आहेत A C V Raman, B Rabindranath Tagore, C Mother Teresa, D Amartya Sen. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रवींद्रनाथ टागोर. नोबेल पुरस्कार मिळवणारा पहिला भारतीय रवींद्रनाथ टागोर हे आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी जवाहरलाल नेहरू, सी सरदार पटेल, डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जवाहरलाल नेहरू. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक जवाहरलाल नेहरू यांनी लिहिले. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. लाल ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? ऑप्शन आहे ए गुरु म्हणजेच बृहस्पती, बी मंगळ, सी शुक्र, डी शनी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मंगळ. लाल ग्रह म्हणून मंगळ ग्रहाला ओळखले जाते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.